ओ इकडे बघा, मी जिवंत आहे अजून, मेल नाही मी. इकडे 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 मेल नाही. हा इकडे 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 बघा इकडे.
आता काय सांगू शिकले तुला?
अयो काय झालं बा निवडायला सकाळी सकाळी दारात बसून असं?
अगं मला लय आठवण येते.
अगो बया, कुणाची कुणाची आठवण येते?
कुणाची ते आपलं ते
ते ते ते ते ते कोण कोण सटवी कोण आहे आता? दुसरी कोण ठेवली आता?
अगं कोणा कोण
हो बया काय नशीब माझं फुटकं. कुणाची
मला आठवण येते लय. अरे काय म्हणती?
कोण सटवी आहे? मला कोणाची आठवण येते? असले नाटकं करू नका माझ्यासमोर.
काय सांगू शिकले तुला, मला लय आठवण येते.
बायको इथं असताना दुसरं कोणाची आठवण यायला लागली आता हे नाटक आता?
अगं लय दिवस झाले मी बोललो नाही, फोन नाही काय नाही.
कोणासाठीची आठवण येते?
सटवी सटवी नाही,
हा मग
आईची आठवण येते मला.
आता तर भेटून आले ना आईला तुमच्या 4 दिवस झालं. आता काय नांदायला चालले माझ्यापाशी, अशी आईची आठवण यायला लागली तुम्हाला. मी नांदते तुमच्यापाशी, तुम्ही माझ्यापाशी नांदते.
नाही तूच नांदते माझ्यापाशी, पण मला लयच आठवण येते. आता मला करमत पण नाही, काय करू?
बरं येऊ काय जात करते काय बाया बायको? दुसरी कोणाची येते काय आठवण?
अगं नाही,
नाही आता बायको इथं असताना जर नवऱ्याला कोणाची आठवण येत असेल, एवढी बोलणं झालं नाही हे झालं नाही, तर मग काय दुसरी येणार नाही म्हणत तर काय? कोण आहे ती?
अगं तुझ्या गळ्यात शपथ, तू मरू शपथ.
मलाच मारा ना, तुम्हाला तेवढंच पाहिजे. मलाच माराय बसले तुम्ही आधी.
अगं नाही, तुझ्या आईची आठवण येते मला.
अयो माझ्या आईची आठवण येते बाई, किती गुणाचा आहे ग माझा नवरा.
मग
काय बोलली ग वया, काय बोलली?
काय काय नाही म्हणली, माझी लेक बरी आहे का असं विचारत होती.
सकाळीच बोलली ती मला, सकाळीच फोन झाला तिचा, काय बोलली नाही ती.
काय बोलली सकाळी? अगं नाही, मला असं स्वप्न पडलं की तुझी आई आहे ना अशी पडली वाटतं कुठून तरी, ते लागले वाटतं लय.
हा हा होय का?
हा पायाला.
काय उगा अभद्र बिभद्र बोल नका माझ्या आईबद्दल काय.
अरे काय सांगू तुला?
येऊ नका येऊ नका येऊ नका. काय झालं काय झालं सांग सांग.
अगं ते तुझं नाव घेऊ घेऊ रडत बोंबलत होती मोठमोठी, माहितीये का?
अयो माझी आठवण आली का?
मग तुझ्या आईला लय तुझी आठवण आली वाटतं.
कधी पडलं पण तुम्हाला हे स्वप्न?
काल रातच्याला पडलं,
सकाळी तर तुम्ही काय बोलले नाही, बाहेर तशीच गेले ना, आता आले इवळतच.
सकाळी काम होतं, मला आठवलंच नाही, आज ध्यानात आलं म्हणून तुला सांगितलं.
बरं काय म्हणली अजून माझी आई?
काय नाही म्हणली, एक काम कर ना,
लय दिवस झाले तिला बघितलं बी नाही ना, म्हणून असं होत असं.
असं आहे का? हा एक काम कर, तुझ्या आईला फोन लाव ना.
लावू का?
हा बघ बरं काय चाललंय काय नाही.
बरं बघते बरं मोबाईलवर बघ.
हा बघ बरं, मोबाईल घेऊन ये बघ.
रडू नका हा, पण माझीच आईची आठवण येते ना.
हा ये. हा तू दुसरे कोणाच्या येईन आठवण मला? एवढी माझी बायको सोन्यासारखी, मला दुसरे काय देणे. जा बरं तू मोबाईल घेऊन ये.
तुमचं कधी काय होतं काय कळत नाही, माझीच आई यायला.
हा गेली गो एकदाची. आता आहे ना बरोबर माझा प्लॅन सक्सेस झाला. माझ्या डोक्यात जे होतं ना तेच झालं. धोंडे खायला जाऊ आणि मस्तपैकी आता सासूकडून काहीतरी वरबडून आणू, बरोबर अंगठी नाही तर कपडे काहीतरी घेऊन येऊ. हिडी हिला काय माहिती. लवकर फोन लाव, काय होते बघ. लाव बरं फोन.
लावते हा, लावते लावते. ते नंबर तर सकाळीच होता. हे डबडे ना लावता, नवीन घ्या.
जाऊ दे, लाव ना पटकन.
लावते की चलत नाही असले घेऊन दिले काय माहिती तुम्ही एक.
हा
थांबा लावते.
लागला का?
रिंग तर जाऊ देता का?
बरं बरं लाव लाव.
लय काळजी दिसायला लागली माझ्या आधी. भाऊ थांब, उचला उचला. हॅलो, हाय, काय करते का? अयो मलाच लावत होती का? बर बर, मग 100 वर्ष आयुष्य आम्ही आठवण काढत होतो तुझी.
जावायला आठवते मग सांग जावायला.
हा हा का, धोंड्याला का? धोंडे खायला वय? हो हो बरं, उद्या का? बर बर, नाही उगाच असा विषय काढला होता, काय नाही असंच हे म्हणत होते. बर बर बर, उद्या का? हा उद्या, बर बर बर
बोल बोल आधी बोल.
बर. हो मी त्याला विचारून सांगते मग तुला काय म्हणतात काय नाही. नाही आहे तर इथंच.
ठेव धर. काय म्हणले आई?
ते धोंड्याला जेवायला बोलत होते, जावाई या म्हणून, जावायला घेऊन.
नको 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 रे बाबा.
का एवढं प्रेमानं बोलवायला लागले की चला की जाऊत की.
कुठे तुझ्या आईला उगत आपल्यामुळे त्रास.
अरे 3 वर्षातून एकदा धोंड्याचा महिना येते, हाऊस असती जावायची, लिकीची जीव घालायची. काय म्हणतील गावातले, लिकीला बोललं नाही, जावायला बोलली नाही.
कशाला तुझ्या आईला त्रास?
चला की काय होत, चला की जाऊ भेटून, त्या निमित्तानं भेटून बी येते. आता तुम्ही कसं भेटून आले तुमच्या आईला?
असं म्हणते बाई.
तुम्हाला पण आता स्वप्नात आली म्हणला, मग एकदा बघून येऊ तिला.
नाही मग तू एवढं म्हणतीस तर मग जाऊच, मग जाऊ दे, आहे की नाही?
चला मग जायचं का उद्या?
उद्या कशाला, आजच चांगलं कामाला उशीर कशाला, आजच जाऊ ना.
हां
एक काम कर, जा बॅग घे आणि लगेच निघू.
अय्यो लगेच का? बरं आवडते मग मी.
हे बरं ऐक ना, माझे मित्र नाही का ते म्हणजे ते आम्ही नाही धोंडे हा प्रकार काय माहितीच नाही, नाही का?
हां हां काय?
तर तुझ्या बरोबर आम्ही पण येतो, जर बोलत आम्हाला पण सांग, मग त्यांना पण घेऊन जाऊ ना.
हो त्यांना लग्न कर म्हणा मग तेव्हा कळते. धोंडे बोलवतात सासू सासरे खायला तेव्हा कळतंय म्हणा धोंडे. तुमचे मित्र कशात मला नका सांगू.
कसे आहेत माझे मित्र?
कशात म्हणजे जेव्हा मला बघायला आलते पहिल्यांदा तेव्हा काय करत होते माहिती ना का? एक इकडं पड एक तिकडं पड, आहे का त्यांना काय रीती भात आहे का? एक टंगडं करून बसतंय, एक इकडं बघत, एक तिकडं जातं, एक तर माझ्याकडेच टक लावून बघत होता. तुम्ही आलते का ते आलते कळत नव्हतं मला. चव्हाण ढवाचे मित्र तुमचे, त्यांना घेऊन जायचे काय राहील चव माझ्या माहेरात मग माझ्या.
जाऊ ना घेऊन त्यांना.
त्यांना लग्न कर म्हणा, तेव्हा कळते म्हणा धोंडे काय असते. त्यांची बोलल ना सासू सासू.
बरं बरं जाऊ दे, लय बडबड नको करू. एक काम कर, जाय आपली बॅग.
कुत्र्यापेक्षा मित्र बरे, मित्रापेक्षा कुत्रे बरे तुमचे.
तुला नीट बोलता तरी येतं का? कुत्र्यापेक्षा मित्र बरं. माझे मित्र कुत्रे आहेत, कसे असू दे, जाऊ दे.
हा पण मला बोलता नाही, पण त्यांना वागता तरी येतं का? तू मित्राचा काय विषय काढला, पण आता मजा आहे बोलवते ना जेवायला.
बरं जाऊ दे बाबा, माझे मित्र कुत्रे कुत्रे काय असू, जा तू आपली बॅग घे आणि लवकर ये.
चालते, मी आवरते. तुम्ही असंच येणार आहेत का आता?
माझे दोन तू माझे कपडे घे ना, त्याच्यात मी बदलितो ना का असं देणार मी. तू आवर पहिले, जाय आत.
मी साडी घालू का नाही चांगली?
हा तू घाल, तुला काय करत ते कर, जा जा पाटकेच.
चाल आवरा.
हा हा जा. अयो, बरं झालं गेली, झाला माझा प्लॅन सक्सेस. चला आता मी बी कपडे घालतो ना, आवरतो पटापट जायसाठी. अयो. हे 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 पटापट आवरतो. हे मंजुळा आवर पाटके, चल.
हा होतंय की.
लय वेळ बाया तो, लय वेळ असतो. चिकन दिसतो गड्या मी आलं सासुडी जाऊन दोन चार पटी तो आता.
बाहेरला जायचं.
हे बायांना लय वेळ लावता आवरायला. कसा दिसतोय आज अक्षय कुमार. आहा. आईले पुन्हा आला मधीच. कोणाच आहे तुकाराम शेठ? हॅलो, हा बोला ना. ते आपण दारे बिरे काय देत नसतो आज, आपण जरा आज VIP कामाला चाललो, संध्याकाळी आलो बघू. ठेवू का? ए मंजुळा, अगं चल की लवकर, उशीर होतोय,
आले आले.
चल लवकर. आणि बॅग कुठे? बॅग घेण्या जा ना पटक्याच. काय बायको केली बॅग लक्षात राहत नाही. अरे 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 बाय मंजुळे, कोणाचं कुत्रे आपल्या दारात आहे? चावलं असतं मला. आली का? चल पाटक्यान
दरवाजा बिरवाजा काय लावू की नको आता?
लावू ना, चल ना.
चप्पल कुठे गेली माझी?
चप्पल ते काय तिकडे आहे, घाल ना ती.
किती लांब आहे इथं, गाडी बिडी घेता येत नाही का?
गाडी नाही आपल्याला आहे ना, फाट्या जाऊन कोणा तरी ना आपण जुगाड बनवू काहीतरी.
हा तेवढंच येतं तुम्हाला जुगाड बनवाय. माझ्या आई वडिलाला जुगाड बनवलं ना, केलं माझ्या आयुष्यात वाट.
अरे काहीतरी येड्यात काढू लोकाला, आपल्या टोप्या लावले जमत आहे.
नाही राव, मी आता चलत नाही.
चल.
नुसते नावाचे मित्र आहेत का तुमचे? एक बी गाडी देत नाही का? एवढी हिंडत येत बोंबलत.
अरे चल, रस्त्याने काही ना काही भेटन आपल्याला, चल फाट्यावर भेटन.
मी नाही चलत काय तर गाडी बिडी बघा. आणि हे काय अवतार केलाय काय माहिती आता.
<laughs> काय
हे काय आहे तुमचं गॉगल आणि बिगन लावलाय, सूट तर होते का ते कपड्याला गॉगल?
अरे कसा बाहेर दिसतोय मी अक्षय कुमार, येडे का तू? बघ.
हा हा हा, अक्षय कुमार म्हणून म्हणूनच लावले आम्हाला चांगलेच.
हे कसं आहे बघ, कसं फिट आहे का नाही? पॅन्ट गळती ना म्हणून.
ते बेल्ट आहे व्हय?
अरे पॅन्ट गळती म्हणून बांधलंय ते.
लहान लेकरू सांगेल की ते कशाचा धागा आहे,
कशा दाग आहे तो?
नारळाने गुंतलेला.
अरे आपण पाय पाय जाऊ ना चालत चालत सासरवाडीला.
पाय पाय जायचंय आता तर आयुष्याच केलंयच, आता असंच जायचं आम्हाला नाही का?
अरे एक काम करू ना, अरे 20 लाखाची ST, ते ST तुला मस्तपैकी शिट्टा बसून देतो, तू पुढं मी माग.
हा ना, आपल्या पप्पाची इष्टी आहे ना ती. आणि हे काय अवतार बनवलं हे? हे काय हे काय असलं?
अरे ते काय आहे, ती पॅन्ट गळती ना म्हणून ते आवळ्यासाठी केलं, कसं काय भारी ना.
बेल्ट नाही घेणं होत या माणसाकडे एखादं, आणि मी गाडीची अपेक्षा करते.
गाडी तर काय आहे? अरे 20 लाखाची एसटी देतो तुला, 20 लाखाची एसटी.
थांबा बरं, ही काय?
काय?
ही काय? अयो, ही काय एवढं मोठं? अयो, निघ बी ना. अयो, कुणाचा मटर बिटर करायला जायचे का धोंडे खायला जायचे माझ्या गावात?
इकडे दे तू, कशासाठी आणलं माहिती तुला ते?
कशासाठी आणलं ते?
अगे आता तुझ्या घरी चाललोय ना, तुझी आई कशी इसर भोळी, ती जावई दुसरंच काय समजे जावायला, म्हणजे कोण आहे पिंट्या, म्हणून तिचा स्कूल जरा ढिल्ला आहे ना, म्हणून आवळायला आणलाय.
हा. हा, तुमचं तर काय असतं पिंट्या बिंट्या समजे ती. चला.
तयारी जायला नको का मग?
हो ना, तुमची चांगलीच तयारी दिसायला लागली मला आज.
मग चल मग.
चालतंय आज माझी सगळी.
थांब, तुला गाडी नाही जमत ना? थांब थांब, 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 ती सायकलवाली आली कोणतरी. एक काम करतो ना, हिला आडितो आणि हिला येड्यात काढून हिची सायकल घेऊन जाऊ.
सायकलवर जायचं होय आता? ती पोरगी देईल का सायकल?
त्याला काय होतंय? तुला काय करायचं, मी आहे ना, चल तू चल पडा. थांबा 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 थांबा, कुठे निघले?
काय हो? काय तात्या, काय लय नटून टटून चालले आज?
ती कुठे नटून नाही, तेच आहे ना पोट दुखतंय ना, तर तिला दवाखान्यात चालले नाही का. सायकल लय भारी.
हा मग 15-20 दिवस झालाच घेतलेली.
हा का, बरं 2 मिनिटं देता का?
का?
ते हिला चला नाही, पोटातले कसर राहिले, तिला जुलाब राहिले, मग होना काढा पटकेच.
दुखतंय वय?
हा पोट दुखू राहिलेले.
हा.
2 मिनिट लगेच मी आपलं तिला घेऊन दवाखान्यात आलं, संध्याकाळी लगेच घरी येतो.
बर बर, संध्याकाळी द्या बर का, नाही माझी मम्मी ओरडन.
हा चालेल ना? हा संध्याकाळी लगेच. हा नाही नाही नाही, जा तुम्ही जा.
झाला.
कसा चुना लावला याला, म्हणजे डोकं, आणि तुझ्या डोक्यात बटाटे भरलेत.
मला बी तसाच चुना लावला माझ्या आई वडिलाला बी. चला आता चुना लावायला तुमच्याकडून शिकायचं, त्याच्यामध्ये फरक आहे, दुसरं काय येतंय का?
का बस चुना लावला, बस चाल, घाबरू नको, चाल बस बिंदास.
हा चल.
अय थांब थांब,
सायकल चालवा येईना ना काय नाही.
अगं बस तू, हे इथं दगड दुगडे जरा म्हणून चालते आहे ना मला. बसली का?
नाही आता आपल्याला.
सावकाश बस, जाऊन देऊ का?
हा हा बसले तर. हो हो चला.
हा चल, हे बस बिंदास बस, घाबरू नको, चल. ए जाऊया डबल सीटर लांब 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 चल. अरे सायकल लय खड्डा आहे भाऊ,
सायकल खटार आहे की तुम्हाला चालवता येत नाही?
मला येते बाबा व्यवस्थित झाले ते बघ किती भारी चाललंय. धूम धूम त्या दिसक्या माय धूम.
हो काय चालत तसं नीट चला की. माणसाला सायकल बी चालवली नाही. मला माहेरला पोहोचायचं की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये पोहोचायचं?
अयो लागलं माझ्या पायाला बघ. एक काम कर, हे सायकल जरा डेंजरच आहे, चल आपण पाय पाय जाऊ आता.
लागलं मला लागलं असता तर तुम्हाला न्यायचंच होतं पाय पाय मला.
अरे घरजवळ आलं नाही इथं आता.
राहू द्या,
चल बस माग, तुला लुटीत नेतो. बस सायकल बस पटक्यास बस, लवकर उशीर नको करू.
भरोसा नाही मला, हॉस्पिटलमध्ये नाही जायचं दवाखान्यात.
अगं बस पटकन, नको उशीर करू. बसली का? आणि चल. आय तिच्या आईला लय जड झाली रे, तू कमी खात जरा.
लय खाऊ घालतो रोज तू पान हे ते माझा नवरा म्हणून झाले नाही का?
हा तू आई घरी वाट बघत असेल कावाची.
बघा की नवऱ्याच्या घरी लय आहे माझ्या.
हा तू आई घराची वाट बघ, घरी किती वेळची वाट बघत असेल मशीन, अजून कसं जावं येईन माही पोरगी आहे ना.
हा ना, जावाईला बुलेटच आणली. आणि माझ्या ह्याच्यावर नका जाऊ, तब्येतीवर खाण्यावर आले जस काय लय खाऊ घालतो म्हणून.
उतर उतर खाली, अरे चल पाय पाय, चल पाय पाय वय पुढं.
अयो स्वतः
कुठे निघली? थांब, लोक म्हणते नवरा सोडून आली का काय?
नवरा लय गुणाचा, मग संगत घेऊन हिंडावं लागतंय ना.
हा नवरा लय गुणाचा.
उगाच भांडण नका करू माझ्या संग. चाललं नीट चला माझ्या घरी. तिथं बी तुमचं तर रोजचं राडा राहतेच राहते, माझ्या आईसमोर बी असं राडा झाला काय समजेल ती.
अरे ये देख तर सायकल भेटत नव्हती, लोक सायकल आणली, एवढी काय तनतन करून राहिली तू?
हा तुम्हाला गाडी घेता येत नाही ना, काय ना काय घेतली, काय ना काय सायकल घेतली, ती बी त्या पुरी कोण घेतली, एवढी दिवस आली त्या पुरीनं दिली.
अरे सायकल पोरे, अरे तिली सायकल, पण तुला सायकल बसून आणलं नाही व्यवस्थित, पडून तर नाही.
काय होतं, 4 वेळा तर पाडले तुम्ही मला तिथं.
हा चार वेळा पाळले,
नशीब मला दवाखान्यात जायची बारी आली नाही, फक्त एवढंच राहिलं दवाखान्यात गेलं मग तुम्ही मान्य केलं असतं मला सायकलवर आणलं ते.
पण मरून तर नाही दिलं तुला, माझ्याच पायाला लागलंय.
तुम्ही तर नुसतं मारायलाच बसले मला.
मारायला बसली,
खाताला चांगले धोंडे नाही का मला मारून.
मलाच लागलंय तो ना हातात.
काय लागलं तुम्हाला?
मी हा थांब, पॅन्ट माझी ढिल्ली झाली तो ना हातात.
चाललं होईना ना काय नाही, स्वतःला सायकल काय नाही निघाले. दोरा बांधून आणून त्या गेली खाली, साधं बेल्ट घेणं होईना.
अरे येडी का तू, कशी स्टाईल आहे?
काय माहिती माझ्या बापाला
ए स्क्रू ते आवडू दे मला जरा, काय फुटक.
उगाच नशीब फुटकं
चल आता तू पुढं पुढं.
पॅन्ट ते अवतार सायकल बी लोकांची आणली मागून.
आईला मग काय आला झक मारा, माझ्या संग लग्न केलं का?
तुम्ही कशाला आलते मग माझ्या घरी?
हा मी कसा आलतो, मला आवडली म्हणून आलो होतो.
मी काय बरं मागून मागं लागून आले काय तुमच्या संग?
माग लावून
लय आणणार होते ना का अप्सरा कुठली? आपला अवतार बघितला का, सलमान खान दिसायला लागले.
हा मग खुश आहे का सलमान खान?
हो विचार ना तेवढं लेकरू सांगाल तुम्हाला तिकडचं.
अरे मला एक धोंडे खायला आलो, एका भांडायला आलो तुझ्या संग मी.
आता चला की आमच्या गावात सलमान. तुम्हालाच माहिती, तुमच्या एक गाडी घेऊन आणलं ना, बसमध्ये आणलं नाही तुम्ही. साधं सासरवाडी जायचं म्हणलं की असे निघाले लोकांची सायकल घेऊन.
अरे ही बघ, ही बघ, 50 लाखाची सायकल वाटतं ही, आणि तू काय सांगती मग?
ही 50 लाख आली, ती बुलेट कितीला येते?
लोकांना ही पण बघायला भेटत नाही.
आणि मग आपल्यालाच बघायला भेटत नाही, ती लोकांचीच आणली आपण, आपल्याला कुठे बघायला भेटते? आपल्याहूनच घ्या ना उदाहरण.
अरे बुलेट तू ऐकून घेऊ ना, 2-1 लाख रुपये बुलेट घेऊ. तू ऐकड काय शेती कमी काय? हा धोंडे खायला गेलो 2 लाख रुपयेच घेऊ आपण, जाऊ दे मूर्ती.
तुम्हाला कशाला केलं ते? तिला मला सगळं करायचं असतं, तुम्हाला कशाला केले?
मला कशाला केलंय म्हणजे काय केलंय?
का केलं म्हणजे तुम्ही कशाला केले? तिने जावई कशाला केलं असतं मग लेकीला सगळं करत नसते का बसली?
हा बरोबर.
माझ्या लेकीला मग जावायला पोसायचंच आहे काय?
हे जाऊ, तुला बाडबाड करायला लागली. हा तुला बरं आहे ना, एक काम कर, गोगल आता घर जवळ आलंय, तुझे 4-5 पोरी बिरी असते.
लग्न नसतं केलं तर परवड.
चल.
पटवायच्यात का काय?
हा ए कोण मला बायको असते काय पटू मी दुसरं, चल नको.
हा एकाच बायकोला नीट वागवणं होईना खायचे वांगे.
हा चल, हे काय घर जवळ आलंय, चल. हे ऐक ना, काय बाडबाड लावली, जाऊ दे, भांडणं बिंडणं होतच असते. तर घर बी जवळ आलंय, घरी गेली ना तू आईला म्हणा नाही का जावायला 1-2 तोळ कर, आणि तू आई कशी तुला माहिती आहे ना, आता 2 तोळ करीन आणि परत 5 मिनिटं म्हणतीन जाय बापू चैन बिन करू काय साखळी बिकळी. ही सर भोळी ती, तिला कळत नाही, तुला माहिती आहे ना. होय बरं चल, रस्त्याने लोक पण बघायचे म्हणजे कोण अँटिक माणूस आलाय.
हा ना सलमान खान दिसत त्यांना, जावई आलाय त्यांचा गावात सासरवाडीत.
अगे जाऊ दे, कायला भांडणं करते, आता आले ना घर जवळ.
तुम्ही काय म्हणले त्या 2 तोळ्याचं?
अगं तुझ्या,
खायला आहे का आपल्या घरी 2 तोळे घालायचे?
अगं तुझ्या आई करीन ना, तुझ्या आईने.
हा ना ते करायलाच बसले, तुम्ही घ्यायलाच बसले की.
बरं चल, चल बोलण्यात वेळ न घालू, चल. मग तुझ्या आई तर थोडी विसर बोळी तेवढंच नाही का, ती परत 5-5 मिनिटाला 2-2 तोळे करीन.
गप जेवण केलंय ते जेवायचं निघायचं घरला.
बरं बरं चल.
चल तुमचे दिसायला लागले मला, चल जाऊ चल, काय नाही चल.
काय दिसायला लागलं माझं?
एक सायकल खटारा आणली ते पुरीची मागून, संध्याकाळी तिला नाही दिली, तिला संध्याकाळी दे म्हणले.
अरे आलंच नाही इथपर्यंत, त्याला महत्व घर आलं. घर जवळ आलं बघ, हो का आलं घर. काय झालं?
काय नाही चल, तुम्हाला काय सांगण्यात अर्थ नाही, चल.
चंदन हा इकडून हो. हट हट हो इकडं, इकडं हो ना, हट. ते तिकडं जाती, किती राडा करी ती नुसता.
बरं सायकल तिकडे लावली, त्याला राडा दिसतोय.
हो मम्मी
आली बाई मंजुळा.
हा आले की. तुझं अजून झालं नाही होय ते?
नाही. आणि हे कोण आहे तर? पिंटे आहे काय? एवढं मोठं झालं काय?
अरे पिंट्या, अरे काय बोलू लागले?
आई तू काय काय बोलत ते नाही आहे पिंट्या थोडीच आहे, पिंट्या तिकडं तिकडं
अयो जावायत बाई, पाया पडते पाया.
हो सासूबाई, अहो पाय पुढं, मला तुमच्या पाय पडू द्या.
बरं पडा पडा पडा.
आईला खरंच,
मलाही पडू दे.
आईला खरंच सासू येडी दिसती राव.
चला तुम्ही आता आताच तुला सांगितलं तुझा जावई आहे, जावई माझा नवरा.
हे कोण आहे तर?
मी कोण आहे?
जावाई वय.
हा
आईला सासूबाईचं अवघड दिसतंय.
बरं चला बसा तिथं बसा.
बरं बरं.
ते झाडू कशाला घेते आता, टाकी तिकडं, झाले की झाडून.
झाडायचं होतं का मला?
आता आम्ही आलो की अजून झाडून काढणार का?
बरं बसा. तुम्ही कशासाठी आला तर?
अरे अरे काय, अरे काय चाललंय?
तुम्हाला माहिती आहे ना कशी आहे ती.
मग अचानक कस काय आले पण तुम्ही?
जेवायला आलो, तुला फोन केलता की नाही सकाळी? धोंडे धोंडे जेवायला आलो म्हणून
कवा मला कवा फोन केलता वय?
केलतो. जाऊ दे चल, मी तर हो का नाही तुला ओळखीची?
हा हाय की मंजुळा आहे माझी तू.
हा मग ते दे झाडू फेकून तिकडे. हा मग हो ना,
एक हेच नाही ओळखू येत मला कोण.
अरे बुवा, अरे काय करायला सांग ना.
तुम्हाला तर माहिती आहे ना, तुम्हाला माहिती आहे ना आईचा स्वभाव कसा आहे. तुम्ही तर तिच्यापेक्षा जास्त करायला लागले आता, माझ्या डोक्याला ताण व्हायलाय.
अरे पण हे काय वैताग.
माझा नवरा आहे तुझा जावाई.
जावा येत वय. बरं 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 चला चला बसा.
हा जावाई. चल
पाणी आणते,
बरं बरं, एकच खुर्ची आणली.
पाणी आणते मी.
बसा तुम्ही, बसा बसा.
बस.
थांबा ही काढा
आईला सासू एक पट्टी आणि बायको दुपटीनी.
त्या जावाई तिपटीनी
अरे काय तू आई सर बोळी.
तुम्हाला प्यायचं होय? बरं जावायला पे. हा द्या.
दे त्यांना दे.
एक आगे दबडे काय? अरे काय धंदे लावले तू? अरे सांग ना तू आईला आगे डबड्यात पाणी पाहिजे ती मला.
काही नका नाव ठेवू जाऊ, पितेत सगळे पाणी त्याच्यानं उगाच काही प्यायचं पाणी, प्यायचं पाणी,
आगे आगे डबडे नाही.
पाणी प्यायचंय ते हागायचं नाही तेव्हा. पाणी प्यायचं आम्ही पाणी पितो त्याच्यात.
प्या प्या पाणीच आहे ते.
अरे कुठं प्या आहे सांडाचा दबडे पाणी प्या.
काय काय बोलता
हो ते हागायचं डबड आहे वय.
मग धरा.
आई तू, काय काय बोलती?
अगं बाई पाणी प्यायचंय
हा मग पाणी प्यायचं आणलं की प्या की.
तुम्हाला हागायला जायचं वय. थांबा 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 थांबा.
अरे अरे तू काय काय राहील, हागायला धोंडे खायला आलो आपण.
अरे
मग तर डोकं उठायचं काम आहे आता. पाणी प्या की तुम्ही मग गपचूप, तुम्हाला माहित नाही का?
तुम्हीच म्हणले मला हागाय, तुम्ही म्हणले हागायचं डबड ही ती नाही.
तुम्हाला तर माहिती आहे ना. बरं जाऊ दे, ते ठू बाई मध्ये खूप राहू दे, जाऊ एक तसा नाही.
आपण धोंडे खायला आलोय का हागायला आलोय?
तुम्हाला माहिती आहे ना ते विसर खायचे तुम्ही धरताय त्याला हागायला सारखं.
पुन्हा तुम्ही जा घरात, घरात जा.
जाय तू ताट वाढ.
तुला मी म्हणलो होतो ना, म्हणून तयारीत आलतो.
काय
या बाग आता तू आई कशी सरते बघतो असं तिचं ना स्क्रूच फिट करतो.
तुमचं तर हा स्क्रूच फिट करता, तुमचीच करायला पाहिजे, तुम्ही तर तिच्यापेक्षा दुप्पट करता माहिती का?
हा ते माहिती आहे. अरे काय तू आई काय बोलू ती कधी जावायला पिंट्या म्हणते ते
तुम्ही शाने का?
बरं काय बडबड लावली का तुम्ही?
कोणी.
मग पण जावई नाही आणले तू.
ओळखलंच नाही.
थांबा थांबा थांबा, तुमचं काम काहीतरी झालंय.
काय आलाय?
अहो काय करताय?
अहो जावई खाली बसा की तुम्ही, तिथं खुर्ची दिली तुम्हाला बसायला.
हा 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 उभं आहे होय मी, <laughs> मला नव्हतं माहिती.
हा तुला कळालं का जावई?
हा आता हे जावईत नाही.
बघ आता कशी तू आई वटणीवर आली.
तुम्ही आणि तुमची सासू आणि तू आणि तुझा जावाई.
बरं तुम्ही कमून आलते बरं आज अचानकच कसं?
आई जेव घालणारीस का नाही तू? जेवायचंय
अहो तुम्हीच बोलले ना आम्हाला धोंडे खायला.
अहो पण जावई असं थोडं खायला तुमचं काय काम आहे इथं? तुम्ही कमून आले?
आई. आता तुम्ही छापून घ्या मी जावाई म्हणून.
डोक्याला होतो इथं तुमचा जावई, लाडाचा जावई.
लिहा, तेच बरं होईल, तुम्ही तर शाने आहो ना.
अरे नशीब तू लेकी सर बोळी नाही, नाही तर झालं वाटोळं झालं आमचं. दिसाव माल काय ते दिसाव माल पाचवा धंदा असं झालंय आमचं.
माझंच झालंय दोन्ही पण वाटोळ.
हे काय त्यासाठी स्क्रू माझ्यासोबत असतो नेहमी टेस्टर.
बघितलं का, तुझ्यामुळे असलं बोलून घ्यावं लागलं मला रोज.
काय नुसतं गप्पाच मारणार आहे का जावायला घरात नेऊन धोंडे जेव घालणार आहे?
बरं बरं चला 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 जेवाय चला
हा चला चल. जख मारली अशी बायको केली ना, अशी सासू भेटली, तिला ऐकता येईना काय बोलता येईना काय कळणार मला.
चल ते दगडच खाऊ घातलेलं बरं.
हा दगडच ते स्क्रूड्रायव्हर त्यासाठीच आणलाय. वा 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 वा, लय दाबून जेवण झालं भो. मस्त आलंय. मंजुळे, अ मंजुळे ये ना.
आले आले.
काय जेवण होतं भो, पोटच भरलं माई.
काय झालं? माझी आई बनवते स्वयंपाक.
काय ते भजे, काय त्या कुलडाया, आणि काय ते धोंडे एवढे एवढले, आणि काय ते कढई. <laughs> धोंडे बिंडे खाल्ले भाऊ.
झाले का धोंडे खाऊन मग आता?
तू जेवली पोटभर?
हा मी जेवले.
हा आयला बरं. मंजुळे, हे घर कोणाचं आहे?
घर कुणाचं आहे? तुमच्या.
आय हो चल. नको नको. आईला हे कापशी कुठे गेले? अक्षय नाही. स्वप्न बिप्न पडलं काय मला? आईला स्वप्नच होतं हे. खायला पण जाऊ द्या, भारी स्वप्न पडलं गाड्या. माय लग्न झालंय, बायको सासू, धोंडे खायला गेलोय, दाबून जेवलं गाड्या. जाऊ द्या, अक्षयकडे जातो आता.